महाशिवरात्रीसाठी जर सेवा तुम्हाला सिद्धमय पिंडीचे रहस्यमय करायचे असेल तर तुम्ही निश्चितच अशा स्वरूपात करू शकताय. तर बघा, आजचा आपला व्हिडिओ खूप इंटरेस्ट म्हणजे महाशिवरात्रीच्या सेवा आणि महाशंकराच्या रहस्यमय सेवा बाबतीत असणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठे मध्ये आधी न थांबवता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी पूनम चव्हाण आपल्या स्वामींच्या फॅमिली यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वामीमय स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा, शेअर करा, शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा विसरू नका, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल. महादेवाच्या पिंडीचे रहस्य. घरात देवघरात महादेवाची पिंड की मूर्ती असावी. घरात देवघरातील पिंडीवर नाग असावा तथा नंदी नसावा. पिंड साधी दगडी असली तर ती चालते, मात्र शक्यतो पितळचीच असावी. देवघरातील पिंड 3 इंचापेक्षा मोठी असू नये. भगवान महादेव हे देवाधिदेव असून हे न्यायप्रिय दैवत आहेत आणि यांचे सर्व प्रकारचे भक्त आहेत, जसे की देव, दानव, यक्ष, किन्नर, भूत, प्रेत, पिशाच आणि इतर अनेक योनी जीव महादेवास भजतात. आणि जिथे महादेवाची मूर्ती फोटो असतो तिथे त्यांचे सर्व भक्त उपस्थितच असतात. ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी तथा महादेवाच्या पिंडीला संपूर्ण गोल प्रदक्षिणा करत नाहीत, तर अर्धी प्रदक्षिणा करून नमस्कार करतात. कारण उत्तर दिशेला वरील सर्व भक्तांचा अदृश्य रूपाने उपस्थित असतात तथा उत्तर दिशेने महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक घातलेले पाणी तीर्थरूपाने वाहत असते. ते ओलांडून गेल्याचे पातक लागते आणि त्याचे आपल्याला दुष्परिणाम भोगावे लागतात, वाईट शाप लागतो. लक्षात ठेवा, महादेवाच्या पिंडीला कधीही संपूर्ण गोलाधिकार प्रदक्षिणा घालू नका. महादेवाचा फोटो अथवा मूर्ती फक्त स्मशानातच असते. देवघरात महादेवांचे फोटो कधीही ठेवू नका. मानवाला पिंड पूजन सांगितलेले आहे, म्हणून संपूर्ण भारतात महादेवाचे मुख्य शक्तिपीठावर महादेवाची पिंड लिंग रूपाने स्थापन केलेली असते. 12 ज्योतिर्लिंग ही लिंग म्हणजेच पिंड रूपाने आहेत. यातून संपूर्ण विश्वाला वैश्विक ऊर्जा मिळते. महादेवांना नित्य शुद्ध पाण्यासह रुद्रसूक्त पठण करील जलाभिषेक करावा, त्याला 100% कुठल्याही गोष्टीची अडचण येणार नाही. महादेवांना जल अतिशय प्रिय असते. एखाद्याने महादेवास जल अर्पण केल्यास ते त्यावर खूप प्रसन्न होतात, मनोभावी इच्छा पूर्ण होतात. महादेवांना मनापासून मोठ्या संख्येने एकत्र येऊन सामुदायिक जल रुद्राभिषेक केल्यास विपुल पर्जन्यमान राहते. गुरुचरित्रात असे म्हटले आहे की नित्यसेवा नित्यच्या रुद्राभिषेकाने दीर्घायुष्य आरोग्य मिळते आणि अकाली मृत्यू टळतोच. म्हणून प्रत्येक गुरुचरित्र पारायणात बघा रुद्राभिषेक केला जातो आणि रुद्राचे तीर्थ आपल्याला प्यायला दिले जाते. श्रीमद भागवत गीतेत म्हटले आहे की महादेवांची नित्य नियमितपणे रुद्राभिषेकाने सेवा केल्यास घरील अखंड लक्ष्मी प्राप्त वास होते. त्या भक्तांच्या घरी अखंड श्रिया राहते आणि सर्व सुख समृद्धी वाढून सर्वत्र कीर्ती पसरते. हर हर महादेव या 7 वस्तू भगवान शंकरांना कधी अर्पण करू नका. काळजी का घ्यायची असती? भगवान शिवशंकराविषयी थोडी काळजी बाळगण्याची खरंच गरज असते. उत्साहाच्या भरात काही चुकीच्या गोष्टी आपल्या हातून घडत नाहीत ना, याकडे जरा लक्ष द्या. म्हणजे पूर्ण व्हिडिओ आता पहा, कुठली चूक तुम्ही करताय का हेही पहा. तुम्ही जर शंख, शिवपुराणानुसार भगवान शंकरांनी शंखचूड नावाच्या असुराचा वध केला होता. तो भगवान विष्णूचा भक्त असल्याने त्यांची आणि लक्ष्मीची शंखाने पूजा केली जाते. हळदी कुंकू भगवान शंकर आजन्म वैरागी होते, त्यामुळे शृंगाराशी संबंधित कोणती वस्तू त्यांना अर्पण केली जात नाही. हळदीलाही सौंदर्यवर्धक मानले जाते, त्यामुळे हळद किंवा कुंकू भगवान शंकरांना अर्पण केले जात नाही. ह्या गोष्टी भगवान विष्णूंना अर्पण केल्या जातात. तुळशीपत्र असुरांचा राजा जलंधर याच्याविषयी असलेल्या एका कथेनुसार त्याची पत्नी वृंदा तुळशीचे रोपटे बनून गेली होती. भगवान शंकरांनी जलंधरांचा वध केला होता, त्यामुळे भगवान शंकराच्या पूजेत तुळशीपत्र न वापरण्याचा पण वृंदाने केला होता. नारळ पाणी, नारळाच्या पाण्याचा भगवान शंकरावर अभिषेक केला जात नाही, त्यामुळे भगवान शंकराच्या पूजेत कुठलेही
नारळाला लक्ष्मीचे रूप मानले जाते, म्हणून शुभ कार्यात नारळाचा वापर करून त्याचा प्रसाद म्हणून वापर केला जातो. पण भगवान शंकरांना अर्पण केलेले पाणी निर्माल्य होते. उकळलेले दूध किंवा बाजारात मिळणारे पॅकेटमधील दूध कधीही भगवान शंकरांना अर्पण करू नका. त्यापेक्षा गंगाजलाचे अभिषेक करा. बाजारात मिळणारे पॅकेटमधील दूध उकळलेलेच असते, त्यामुळे त्याचा वापर करणे टाळा. केवड्याचे फूल, भगवान शिवांच्या पूजेत केवड्याचे फूल वर्जित आहे. शिवपुराणानुसार ब्रह्मदेव आणि विष्णूंच्या वादात खोटे बोललेल्या केवडे
भगवान शंकरांनी शाप दिला होता. कुंकू किंवा शेंदूर याचा वापर भगवान शंकराच्या पूजेत करायचा नाही, त्याचे दुष्परिणाम होतात. जे ज्या गोष्टी सांगितल्या त्या त्या तुम्ही महाशिवरात्रीला वापर करू नका आणि तिथून पुढे कधीच करू नका, कारण भगवान शिवशंकरांचा
आशीर्वाद आपल्या घरावर कायम वास करावा किंवा भगवान शिवशंकराची कृपादृष्टी आपल्या मुलावर, आपल्या संसारावर, आपल्या प्रत्येक व्यक्तीवर असावी. जर असे वाटत असेल तर तुम्ही महाशिवरात्रीपासून या गोष्टीची चूक कधीच करणार नाही. 100% तुमच्या हातून यातल्या काही ना काहीतरी चुका झाल्या असतील आणि गुणदोष ओढवून घेतले असेल तर तुम्ही व्हिडिओ कुठेही थांबवू नका, मध्ये आधी थांबवू नका, पूर्ण ऐकत जावा. पूर्ण विधी उत्तरच असतोय आणि ज्या गोष्टी आपल्या हातून चुकीच्या होतात त्या पूर्णपणे तुम्ही करणे बंद होशील आणि तुमची सेवा सफल संपूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.